तसं बोला.
घर मालकाला आम्ही बोललो तर घर मालका बोलतो तर आमचं आम्ही काय पण करू, आमचा रूम आहे.
ओके.
हा, असं बोलतो.
या सनिधीमध्ये काय बनवलं जातं?
केक बनवला जातो.
ओके. या संदर्भात तुम्ही कुठे कंप्लेंट केलेली आहे का?
केले ना, कंप्लीट केले नगरपालिकामध्ये.
नगरपालिकेमध्ये.
हा.
त्यांनी काय ॲक्शन घेतलेली आहे का?
हा, घेतले घेतले.
घेतलंय.
हा, घेतलंय.
आज तुम्ही इथे का कशासाठी जमलेला आहात?
आज आम्हाला बंद करायचंय.
पूर्ण बंद करायचं आहे.
पूर्ण बंद करायचं आम्हाला.
ओके.
परिवारसाठी ते रूम आहे, केकसाठी रूम नाही आहे.
हा.
हा, आजूबाजू किती त्रास किती तकलीफ होते.
आजूबाजू किती त्रास होतो, किती जणांना त्रास होतो.
ते बंद करून टाका.
वास तर बघा किती एवढा घाण वास येतो.
सगळ्या भुकी लागल्या इकडं.
घाण, एवढा घाण वास येतो.
हा.
एवढा घाण वास येतो.
हे परिवार लोकांना द्यायचं ना. हे केकवाल्यांचं द्यायचं नाही.
रहिवासी एरिया याच्यामध्ये एक
रहिवासी लोकांना द्यायचं राहायचं.
नाही नाही, घुशी लागलेली आहे.
भाड्याने द्या तुम्ही.
घूस बघा, एवढा मोठा मोठा घूस आहे.
हे असल्या लोकांना
हा, कोण पकडे त्यांना?
द्यायचं नसतं.
आमच्या इकडे सगळं तेच बोलतंय.
मी संगीता राजगुरू, ह्युमन राईट्स उपाध्यक्ष, अंबरनाथ. माझ्या सोसायटीमध्ये एक केकची छोटी फॅक्टरी सुरू करण्यात आली आहे, म्हणजे समोर. तर आमच्या ज्या आमच्या इथले रहिवासी आहेत त्यांची बऱ्याचदा मला तक्रार आली की म्हणजे आपल्या सोसायटीमध्ये असा बेकायदेशीरपणा चालला आहे, ते थांबवलं पाहिजे कुठेतरी. तर आम्ही म्हणजे त्यांनी माझ्याकडे एक लेटर दिलं ह्युमन राईट्सकडे आणि एक आम्ही नगरपालिकेतही दिलं आहे. काल नगरपालिकेचे लोक येऊन गेले, परत ते आजही येणार आहे. तर आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की आम्हाला इथली ही जी जे उद्योग चालले ते थांबले पाहिजे, कारण आमचे जे वरिष्ठ आहे त्यांच्या आरोग्याला त्रास होते. ह्या आजी आहेत, त्यांना आज 15 दिवस झाले त्या ॲडमिट होत्या, पण त्या घरमालकांशी आम्ही संवाद साधला असता ते बोलतात आमची प्रॉपर्टी आम्ही काही करू. मग हे काय उत्तर नाही झालं त्यांच्याकडनं. आता आम्ही त्यांना रीतसर पण सांगितले की बाबा हे काय करणार आहात, तर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की बघू, आम्हाला कोणाला काय त्रास होत नाही, आमच्याकडून काय नाही. आणि जे इथले रेंटेड आहे ती बाई अक्षरशः आमच्या शेजाऱ्या बाजाराला भांडायला लागलेत. तर याच्यावर लवकरात लवकर काहीतरी कारवाई करता येईल असा आमचा प्रयत्न सुरू आहे.
राहायला काय म्हणत ना मी, तुम्ही असं केकचं काय हे फॅक्टरी आहे का हो बोललो तर ते माझ्याशी भांडली ती.
ओके. तर यामुळे तुम्हाला काय त्रास होतोय?
मला वास खूप येतो, वास.
आणि दमा दमा.
दमाचा वास येतो, घाम एकदम त्रास हे होतो गोठल्यासारखं.
त्रास काय होतोय? उंदीर
उंदीर बिंदीर घूस आणि आम्हाला बरं वाटत नाही, उलट्या झाले, पोटात कसं तर कसं तर उलट्या व्हायला लागल्या, दवाखान्याच्या दवा चालू आहे.
आम्हाला काय नाही, बंद करायचं.
बंद करायचं.
आम्हाला काही नाही, आम्हाला हे बंद व्हायला हवं.
बंद करायचं.
परिवार लोकांना द्या.
फॅमिलीला
आम्हाला काय अडचण नाही.
परिवार लोकांना दे, हे बंद करा, आम्हाला बरं वाटत नाही, लय दिवस झाला आम्हाला बरं वाटत नाही, वास येतोय घाण.
वास घाण वास येतो. एवढा वास येतो ना घाण.
पण आता सहनशक्ती किती होतं आता, कधी पण चालू झाला आहे फॅक्टरी हा, तेव्हापासून त्रास आहे. पण आता एवढे त्रास सहन शकण्याची शक्यताच नाही आहे. सहनशक्ती गेली आमची आता, कारण की एवढी वासामुळे ना आम्हाला आमच्या आज मुलं पण आजारी पडायला लागले, उलट्या येतात ते ते आणि उंदीरं घुस एवढे लागले घराघराला, सांगू नका.
बघा.
त्याचं काही आम्ही हेच करू शकत नाही.
हे वासाने
हे बघा.
सगळ्यांच्या घराला उंदरं लागले. ते उंदरं सोडा, आता माणसांचं आरोग्य आधी बघा. आरोग्य आमच्या इकडचे सर्व आरोग्य वरिष्ठ नागरिक आजारी पडायला लागले एका एका. त्यासाठी आम्ही हे तेच त्यासाठी की कसं करून हे बंद व्हायला पाहिजे लवकरात लवकर.
की आम्ही इथं हे केकची फॅक्टरी काढल्यापासून उंदरा घुसाचा खूप त्रास झाला. आमचा पूर्ण ड्रेनेज खराब झाला. 50-60 हजार मला खर्च आला आणि आम्हाला खूप घरात पण त्रास होतो. सगळे कपडे उपडे उंदीर खातात. प्लीज एवढं बंद करा. बाकी आम्हाला काही यांच्यापासून प्रॉब्लेम नाही आहे. आणि ते मालक काय ऐकत नाही, आगाव आहे. बस नाही म्हणतात आमचं घर आम्ही काय पण करू, पण आम्हाला त्रास होतो शेजारच्यांना.